नमस्कार, इंडिया स्टार न्यूज नाईन मराठी, महाराष्ट्र, लातूर. एकंदरीत लातूरमध्ये येण्याचं मित्रांनो कारण असं की एकंदरीत ह्या असल्या थंडीमध्ये एक लेडीज, एका स्त्रीला या ठिकाणी आज उपोषण करायची वेळ येते. लातूर गांधी चौक या ठिकाणी ज्याच्याकडून न्यायाची अपेक्षा केली जाते, एकंदरीतच त्याच्याकडूनच अन्याय केला जातो किंवा न्याय दिला जात नाही. एकंदरीत फिर्यादीला या ठिकाणी आरोपी केल्याचं या ठिकाणी समजलं जातं. या ठिकाणी उपोषणकर्त्या ताई आपल्या सोबत आहेत. नेमकं त्यांच्या काय मागणी आहेत किंवा काय विषय आहे, आपण थोडक्यामध्ये ताईकडून जाणून घेणार आहोत. काय नाव ताई आपलं?
राधिका विराज पाटील.
एकंदरीत आपण अं, या ठिकाणी उपोषण करतात, नेमकं काय कारण आहे या ठिकाणी उपोषण?
गेल्या अठरा तारखेला अ, माझ्यासोबत इतर सहा जणांवरती खोटे गुन्हे फाडण्यात आले. त्या संदर्भात अ, आम्ही उपोषणासाठी बसलोय की जे संबंधित पी आय आहेत समाधान चौरे यांच्यावरची चौकशी आणि आतापर्यंत त्यांच्या जे कार्यकर्तेमध्ये त्यांच्यावर मला वाटतं एक आठ नऊ गुन्हे दाखल आहेत पी आय वरतीच. तर त्यांच्या बडतर्फीची मागणी करण्यासाठी आम्ही बसलो, उपोषणासाठी बसलो.
एकंदरीत आज किती दिवस झाला आपण उपोषण करताय?
आज दुसरा दिवस आहे दादा उपोषणाचा.
अद्याप आपल्याला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही या ठिकाणी.
न्याय हे देऊच शकत नाही दादा, सगळे चोर आहेत ना, का न्याय देतील? स- अं, समाधान चौरेपासून एस पी साहेब आणि अमोल तांबे साहेब यांच्यापर्यंत आतापर्यंत माझे नाही ते सहा अं, सहा सात निवेदन गेलेले आहेत आणि मेलद्वारे पण आम्ही यांना आमचे निवेदन पाठवलेत, तरी सुद्धा त्यांनी साधा एक रिप्लाय दिले नाही. भेटायला गेलो तर पाच मिनिटं बोलतात आणि त्यानंतर म्हणतात की आरोपी कुठे आहेत? म्हणजे एकोणीस वीस वर्षाचे विद्यार्थी याच्यामध्ये आरोपी करण्यात आले, तुम्ही त्यांना आरोपी म्हणतात. त्यानंतर तुमच्याच प्रशासनामध्ये जो आता M I D C police station सारख्या म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेला पी आय ज्याच्यावर एवढे गुन्हे दाखल आहेत, तेही छोटे मोठे नसून एक तीनशे दोन सारखे. अं, त्यानंतर अं, गर्भपात, एका महिलेचा त्यांच्याकडून गर्भपात झालाय, जे पोलीस स्टेशनला त्यांनाही असंच माझ्यासारखं सहाच्या नंतर अटक केलं, त्यांच्या पोटात लात घातली, गर्भपात झाला. असे गुन्हे दाखल असताना त्याची दखल घेतली गेली नाही. पण जे आम्ही अहोरात्र काम करतोय, आम्ही वेळ बघत नाही, आमचं घरदार बघत नाही, चोवीस तास आम्ही पोलीस स्टेशनला सहकार्य केले, अशा लोकांवरती सुद्धा यांनी गुन्हे फाडलेत.
नेमकं म्हणजे तुम तुमच्यावर अन्याय करण्याचं नेमकं कारण काय होतं? कुठला विषय कोणता होता?
कारण म्हणजे दादा, मुळात समाधान चौरे यांनी पैसे घेऊन मॅनेज झालेला होता आणि त्यानंतर कदाचित त्यांच्या याच्यामध्ये मी बाधा झाली, कारण मी म्हणत होते की आम्हाला आरोपी आरोपी म्हणू नका. त्यानंतर त्यांनी जे काही आरेरावीची भाषा माझ्यासोबत केली, पोलीस स्टेशनला यायचं नाही, काठी मारा, हे अशा प्रकारचे बरेच म्हणजे मी सोशल मीडियावर सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि त्यानंतर त्यांनी लगेचच म्हणजे एवढं वैयक्तिक घेतलं त्यांनी की मला पंधरा मिनिटात एफ आय आर दाखल व्हायच्या आधी अटक केली त्यांनी मला. आणि एफ आय आर दाखल करून त्यांनी तेवढ्यावर थांबले नाहीत. दुसऱ्या दिवशीपासून त्यांनी एवढा त्रास दिला मला की मेडिकलमध्ये सांगितलं होतं मी की बाबा माझी मासिक पाळी चालू आहे, पहिलाच दिवस आहे. त्यानंतर मला टॅबलेट आहेत, फिट्सच्या टॅबलेट आहेत, एवढं सांगून त्यांनी टॅबलेट द्यायचं तर सोडा, पाणी दिलं नाही, अंथरून पांघरून दिलं नाहीये. सीसीटीव्ही बघा तुम्हाला लक्षात येईल, अंथरून पांघरून दिलं नाही, माझ्या कुठल्याही संबंधित माझ्या घरच्यांना बोलू दिलं नाही, माझ्या वकिलांना बोलू दिलं नाही, इव्हन त्यांनी मला कपडे चेंज करू दिले नाहीत. म्हणजे की माझ्यासोबत असलेले आरोपी तर कसं म्हणायचं, कारण हा नालायकाच आरोपी आहे ना, पण जे आरोपी लोक आहेत ते रिक्वेस्ट करतायत आम्हाला मार द्यायचं तर मार द्या, पण ताईसोबत असं वागू नका, तरी तुम्हाला किंवा येत नाहीये. म्हणजे कोणत्या लेवलची तुमची मनस्थिती झाली इथपर्यंत. आणि वरतून मला धमक्या देतात की चौदा दिवस पीसीआर घेतोय आणि तुला दाखवतोय. म्हणजे हे कशासाठी, म्हणजे काय, म्हणजे तुम्ही किती पैसा घेतलाय? आणि समाधान चौरेपासून डीवायएसपी असतील, तांबे साहेब असतील, हे सगळे गुन्हेगार आहेत माझ्यासाठी. कारण डीवायएसपी साहेबांच्याही हातात होतं की हे थांबवू शकत होते, त्यांनी कसलंही थांबवलेलं नाही. त्यांना मी वारंवार सांगत होते की आम्ही आरोपी नाहीये, तुम्ही एकदा व्हिडिओ बघा. तरी देखील ते म्हणले की म्हणे तुम्ही कोर्टला सिद्ध करा. आणि मी म्हणलं सर मला क्रॉस करायचंय, आमची क्रॉस पण ऐकून घेतली गेली नाही. वरतून मी म्हणलं की सर मी आत्मदहन करेल बरं, तू आत्मदहन कर, काय कर, आम्हाला काय नाही. म्हणजे इथपर्यंत क्रूर काय म्हणायचं, तुम्ही आमचे मालक आहेत का? आम्ही टॅक्स भरतो म्हणून तुम्हाला पगार येत, मग कशासाठी तुम्ही बसलात, कशासाठी? आमचं समाधान करू शकत नसेल तर आम्हाला गरज नाही, अशा अधिकाऱ्याची आम्हाला गरज नाही. कोणीतरी बाहेरचा येऊन आमच्यावर असा अन्याय करत असेल तर आम्ही खपवून घेणार नाही.
अं, यानंतर आपली काय भूमिका राहणार आहे? पुढली पुढील भूमिका काय?
मी माझ्या मतावर कालपासून ठाम आहे, शेवटपर्यंत ठाम राहील की हा जो काही विकृत मनस्थितीचा पी आय आहे समाधान चौरे, माझी सिस्टीम सोबत म्हणत नाही, मी अख्ख्या पोलीस स्टेशन सोबत म्हणत नाही, तर हा विकृत मनस्थितीचा समाधान चौरे हा बडतर्फ झाला पाहिजे. याच्यावर एस आय टी चौकशी बसवण्यात यावी. त्याचबरोबर आतापर्यंत याच्यावर जे काही गुन्हे दाखल आहेत याची तांबे साहेबांनी म्हणजे क्रिमिनल हिस्ट्री तर काढलीच नाही, उलट ते सरळ म्हणताय मी पैसे देऊन आलोय, म्हणजे इथपर्यंत हे सिस्टीम करप्टेड आहे. त्याच्यामुळं यांची पूर्ण चौकशी करून जर ह्याच्यात गुन्हेगार तांबे साहेब असतील किंवा डी एस पी साहेब हे जरी आढळून आले त्यांना पण बडतर्फ केलं गेलं पाहिजे. आणि जे काही विद्यार्थी वगैरे विद्यार्थी महिला आणि हे आहेत यांना सगळ्यांना न्याय मिळेपर्यंत मी माझ्या मतावर ठाम आहे. मी शेवटपर्यंत आमरण उपोषण करेल.
एकंदरीतच मित्रांनो, आपण <clears throat> या ठिकाणी उपोषण ताई उपोषण करतात ताई आपण यांच्याकडून जाणून घेतला होतो. एकंदरीतच ज्या ठिकाणी जे काही हक्काचं पोलीस स्टेशन म्हणा किंवा न्यायालय असतं, अशा ठिकाणी जर एखाद्या लेडीजवरती अशा प्रकारचा अन्याय जर होत असेल तर सर्वसामान्य माणूस किंवा सर्वसामान्याची काय परिस्थिती आहे. M I D C police स्टेशनचे लातूरचे लातूर M I D C police स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान चौरे साहेब यांनी एकंदरीतच जो घटनाक्रम ताईंना आपल्याला या ठिकाणी आता सांगितलेला आहे त्या अत्यंत एकंदरीत चुकीचा असलेलं या ठिकाणी समजून येत आहे. आणि ताई ताईचं म्हणणं असं आहे की हे जी काय घटनाक्रम झालेला आहे ती एकंदरीत ही एस आय टी चौकशीमार्फत या ठिकाणची चौकशी व्हावी आणि ताईंना या ठिकाणी न्याय मिळावा. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ताई लातूर गांधी चौक या ठिकाणी उपोषण करतायत आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत यांच्या निर्णयावरती ठाम राहण्याचा या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे. एकंदरीत थंडी खूप वाढलेली आहे मित्रांनो, घरात सुद्धा या ठिकाणी बस बसायची परिस्थिती किंवा बसवत नाही, इतकी खूप थंडी असताना ताईंना आज आपल्या न्यायासाठी एकंदरीत आज रस्त्यावरती बसण्याची वेळ येत आहे. India star news nine Marathi, Maharashtra, Latur.